पर्ण, तुलाच मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे, थोडा गमतीशीर प्रश्न आहे. या तुमच्या चित्रपटात लव्ह स्टोरी आहे, ती कोल्हापूरची आहे, पण आम्हाला एक पुण्याची लव्ह स्टोरी ऐकायची आहे, ती म्हणजे तुझी आणि आलोकची. अगदी थोडक्यात आम्हाला तुझी लव्ह स्टोरी ऐकायला आवडेल या निमित्ताने.
आम्हालाही मलाही आवडेल.
<laughs> अख्खा व्हिडिओ आहे एक YouTubeवर आमचा लग्नाचा तो.
हो का?
हो, आणि म्हणजे कधी कधी आम्ही असं गमतीनं म्हणतो की आमचं विकिपीडिया पेज काढलं किंवा यूट्यूब काढलं तर पहिला तोच व्हिडिओ येतो. त्यामुळे आमच्या आयुष्यातली ऑलमोस्ट बिगेस्ट अचिव्हमेंट तीच आहे असंच <laughs> वाटायला लागतं. पण आम्ही नाटक करायचो पुण्यात, झूम बराबर झूम नावाचं. माझी पहिली एकांकिका होती. आलोकने I think त्याच्या आधी काम केलं होतं. वरुण नार्वेकरनी ती दिग्दर्शित केली होती आणि त्याच्यात आम्ही भावा बहिणीचं काम करायचो. आणि विहीर चित्रपटात सुद्धा आम्ही भावा बहिणीचंच काम केलं आहे. आणि त्याच्या तिथनं आमची ओळख होत गेली आणि आम्ही अनेक वर्ष एक नाटकाचा ग्रुप पण चालवला, नाटक कंपनी नावाचा, आणि अनेक चित्रपटात काम केलं, एकत्र भरपूर काम केलं. एक बेड के नीचे रहने वाली नावाचं पण नाटक केलं. आणि मग हळूहळू काम करत असताना असं लक्षात आलं की भावा बहिणीचं नातं काही आपल्यासाठी <laughs> योग्य नातं नाही आहे.
योग्य नाही.
त्यामुळे मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि कुठेतरी आपल्या वेवलेन्स मॅच होत आहेत असं तेव्हा लक्षात आलं. एकत्र काम करायलाही मजा येते आणि राहायलाही एकत्र मजा येते असं लक्षात आलं. त्यामुळे
क्या बात आहे. ही पुण्याची खास लव्ह स्टोरी आज आम्हाला या निमित्ताने कळली.